हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त असं अस्तरच्या तुकड्यांपासून मस्त अशी वस्तू बनवायला शिकणार आहोत. तर एकदम छान आणि भन्नाट अशी ट्रिक मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर खूपच मस्त अशी ट्रिक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर फक्त अस्तरची कपडे मी इथं घेतलेले आहेत, ज्या की आपले ब्लाऊज कटिंग करून आपल्या ज्या चिंध्या राहतात अस्तरच्या, तर त्या इथं मी यूज करणार आहे. तर नेहमीप्रमाणे मी एक गाऊन घेतलेला आहे जुना आणि तो आता स्क्वेअरमध्ये मी कट करून घेणार आहे किंवा आयत आकृतीमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथं मी आयताकारमध्ये कट करून घेत आहे बघा. आणि कटिंग करून झाल्यानंतर आपले जे दोन्हीही पदर आहेत गाऊनचे, तर ते दोन्हीही पदर मी बेसला ठेवणार आहे बघा. तर इथं बघा माझा कटिंग करून झालेला आहे आणि आता तोच बेस मी वापरून इथं भरभर ज्या आपल्या अस्तरच्या चिंध्या आहेत, तिरक्या वेडेवाकड्या कशा असतील तशा व्यवस्थित पसरून घ्यायच्या आहेत. पण ही काळजी घ्यायची आहे, गोळा करून किंवा कशाही आपल्याला टाकायच्या नाही आहेत, एकदम छान अशा पसरून ठेवायच्या आहेत बघा. मी इथं ठेवलेले आहेत. तर थोड्या थोड्या मी तुम्हाला फास्ट अशा ह्या ठेवून दाखवलेल्या आहेत बघा इथं ऑलरेडी. आणि आता थोड्याशा मी वरती ठेवून घेत आहे. तिरक्या वगैरे कशाही आपल्याला ठेवायच्या आहेत बघा. आता ह्या मी तिरक्या आणि एकदम सपाट अशा का ठेवत आहे हे मी तुम्हाला सांगते आता. तर यानंतर आपली पुढची प्रोसेस काय आहे, तर आपल्याला करायची आहे यावरती इस्त्री. तर इथं मी इस्त्री गरम करायला ठेवलेली आहे आणि आता आपण ह्या चिंध्यांना छान अशी इस्त्री फिरवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या ज्या चिंध्या आहेत त्या छान सपाट अशा बसून जातील बघा बेसवरती. तर इथं मी इस्त्री फिरवून तुम्हाला दाखवते. या कॉटनच्या म्हणजेच अस्तरच्या चिंध्या असल्यामुळं छान अशा इस्त्री केल्यामुळे एकाला एक छान असे चिटकून जातात बघा, म्हणजे आपला बेस मस्त असा तयार होईल बघा. इथं मी इस्त्री फिरवून दाखवत आहे. इस्त्री फिरवल्यानंतर तुम्ही बघत असाल एकदम छान अशा प्लेन आपल्या जे तुकडे होते एकदम छान प्लेन असे बसलेले आहेत बघा खालच्या बेसवरती. तर सगळीकडे मी अशा चिंध्या पसरून घेत आहे आणि तुम्हाला कशा वेड्यावाकड्या कशा चिंध्या पसरायच्या आहेत तर त्या तुम्ही पसरून घेऊ शकता. तर इथं मी सगळ्या चिंध्या पसरून ठेवलेल्या आहेत. आता मी त्यांना थोड्या थोड्या अंतरावर पिना लावून घेते बघा, जेणेकरून त्या चिंध्या जागच्या हलू नयेत. आणि इस्त्री केल्यावर तशाही या चिंध्या हलत नाही आहेत बघा, जागच्या एका ठिकाणी छान असे बसलेले आहेत. तर 1 इंचाचं मार्जिन सोडून मी पहिल्यांदा स्क्वेअरमध्ये टिपा मारून घेत आहे बघा. तर नेहमीप्रमाणेच आपल्याला करायची आहे सुंदर अशी पायपुसणी, पण या पायपुसणीचा एकदम वेगळा असा लुक होणार आहे बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका. तर बघा, तर 1 इंचाच्या मार्जिनवरती मी टिप मारून घेत आहे.
फक्त आपल्याला टिपा मारताना काय करायचं आहे तर चिंध्या व्यवस्थित त्यांची टोकं टिपेखाली जातील याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला अशाच टिपा आणखी आतपर्यंत मारत न्यायच्या आहेत. तर फक्त काय करायचं आहे यावेळी आपल्याला जवळजवळ टिपा मारायच्या आहेत बघा. एकदम अंतर तुम्ही पाहत असाल तर 1 इंचापेक्षा भरपूर कमी अंतर मी धरलेलं आहे. अर्धा इंच किंवा त्यापेक्षाही कमी तुम्ही अंतर ठेवू शकता. आणि भरभर अशा गोल फिरवत फिरवत आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत बघा चौकोनमध्ये. तर आतमध्ये टिपा जातील तशा मी जवळजवळ टिपा मारलेल्या आहेत बघा, कारण आपले जे मध्यभागी जे तुकडे आहेत ते एकदम अस्तरचे छोटे छोटे तुकडे आहेत, जेणेकरून ते सगळे तुकडे हे टिपेखाली जातील अशा पद्धतीनं एकदम जवळजवळ मी टिपा घेतलेले आहेत. तर तुम्ही पण अशाच पद्धतीनं टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि पिना मी ज्या लावलेल्या आहेत तर त्या टिपाजवळ आल्यानंतर मी पिना काढून टाकत आहे बघा. तर टिपांचा आकार तुम्ही पाहू शकता किती जवळजवळ मी टिपा मारत आहे. अगदी पाव पाव इंचावर मी टिपा आणलेले आहेत. आता मध्यभागी जाईल तसं. तर खूपच सुंदर अशी पायपुसणी ही रेडी होते. यावरती आपल्याला आणखी एखादी लेयर कपड्याची किंवा काय लावावी लागत नाही, कारण अस्तरचा जो कपडा असतो तो कॉटन मिक्स असतो बघा, जेणेकरून आपली चिंध्या ज्या आहेत त्यानंतर वापरानंतर धागे सोडत नाहीत, एकदम छान अशा जागेला चिटकून राहतील. आणि आपला लुकही तुम्ही पाहत असाल, आपली जी पायपुसणी आहे तर तिचा लुक एकदम युनिक असा दिसत आहे, मस्त असा. आपण याहीपेक्षा अरेंज करून जर चिंध्या लावल्यात त्रिकोणी त्रिकोणी अशा तर खूपच सुंदर असा लुक येतो आपल्या पायपुसणीला. तर इथं बघा एकदम जवळजवळ मी टिपा आणलेले आहेत आणि आता सेंटरला मी टिप नेऊन सोडणार आहे बघा. एकदम जवळजवळ टिपा घेतल्यामुळे आपल्या ज्या छोटे छोटे चिंध्या आहेत त्या सगळ्या कव्हर होऊन जातील बघा टिपांमध्ये. तर शेवटी मी एक लॉक करून घेतलेला आहे आणि पाठीमागच्या बाजूला बघा मी मॅचिंग दोरा वापरला आहे आणि वरच्या बाजूला मी पांढरा दोरा वापरला आहे, त्यामुळे त्या चिंध्यांवरती खूपच छान अशी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे बघा. तर अगदी 5 मिनिटात आपली ही पायपुसणी रेडी होते बघा. फक्त अस्तर आपल्याला अस्तरचे तुकडे पसरायचे आहेत आणि त्यांना इस्त्री करून त्यावरती फक्त टिपा मारून घ्यायचे आहेत. तर खूपच सुंदर अशी पायपुसणी आपली रेडी झालेली आहे. फक्त आता आपल्याला याला गोट करून घ्यायचा आहे. तर इथं छानसा माझा सिल्कचा कपडा होता थोडासा, तर तो मी इथं शेवटचा गोट करण्यासाठी घेतलेला आहे बघा. तर आता आपण याला 1 इंचाचं मार्जिन ठेवून टिप मारून घेत आहे. थोडीशी आपला गोट थोडासा मोठा असला की पायपुसणीला छान दिसतो, तर त्यामुळे थोडासा 1 इंचापर्यंतचा गोट येईल अशी आपण टिप घ्यायची आहे. तर डबल पट्टी करून मी गोटसाठी अशा पद्धतीनं टिप मारून घेत आहे बघा.
जर तुमच्याकडे कॉटनचा कपडा असेल किंवा आत्ता जो गाऊन घेतला होता तर त्याचा कपडा असेल तर त्याचाही तुम्ही गोट मारू शकता इथं तुमच्या आवडीप्रमाणे. पण मी इथं छान असं मध्यभागी आपले सगळे कॉटनचे कपडे आलेले आहेत, त्यामुळे मी सुंदर असा सिल्कचा बॉर्डर द्यायसाठी सिल्कचा कपडा घेतलेला आहे बघा. आणि फोल्ड करून आपण वरून एक टिप मारून घ्यायची आहे. गोट कसा मारायचा हे तुम्हाला माहितीच आहे, पटकन गोट मारून होतो डबल पट्टी घेतली की. बघा अशा पद्धतीनं बरोबर 1 इंचाचा माझा गोट तयार झालेला आहे. मागच्या वेळी मी जी पायपुसणी सांगितली होती ब्लाऊजच्या चिंध्यांपासून, तर तीही खूपच सुंदर आणि त्याला तुम्ही खूपच छान असा रिस्पॉन्स दिलेला होता बघा. आणि आजची ही पायपुसणी ही तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. आणि ही जर पायपुसणी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या इतर मैत्रिणींना वगैरे शेअर करा, कमेंट करा आणि लाईकही करा. तर बघा इथं आपली पायपुसणी रेडी होत आलेली आहे. खूपच सुंदर अशी लुक किती छान दिसत आहे बघा तुम्हाला. मी इथं थोड्या मोठ्या मोठ्या चिंध्या वापरलेल्या होत्या. जर तुम्हाला वेळ असेल तर आणखी तुम्ही छोट्या छोट्या चिंध्या करून त्या व्यवस्थित अरेंज करून त्याची पायपुसणी बनवू शकता. तर खूपच सुंदर बघा छान अशी मजबूत आपली पायपुसणी झालेली आहे. आणि मशीनच्या टिपा असतील तर आपल्या पायपुसणी पटकन 5च मिनिटात रेडी होते. तर बघा छोटे छोटे तुकडे लावले की आणखी सुंदर तुमची पायपुसणी रेडी होईल. तर कॅरीबेरी अशा कलरमध्ये आपली किती मस्त अशी पायपुसणी रेडी झालेली आहे बघा, मजबूत अशी. आणि अस्तरचा कपडा आहे त्यामुळे तर आपले धागेसुद्धा निघणार नाहीत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आजची ही पायपुसणी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक आणि कमेंट नक्की करा. तर सुंदर अशी पायपुसणी आपली रेडी झालेली आहे. फक्त 5च मिनिटात आपली पायपुसणी तयार झालेली आहे बघा, काहीही जास्त व्याप न करता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन मस्त अशा ट्रिक टिपसोबत. तोपर्यंत thank you.